एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना भाजप कवडीची किंमत देत नाही, भास्कर जाधव. Navi Mumbaiत महाविकास आघाडीचे उमेदवार राजन विचारे यांचा प्रचाराची सभा पार पडली. यावेळी शिवसेना नेते भास्कर जाधव उपस्थित होते. त्यांनी बोलताना ठाण्याच्या जागेवरून मुख्यमंत्री शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांना भाजप कवडीची किंमत देत नसल्याचे टीका केली. तर दहा वर्षात जनतेची झालेली फसवणूक यामुळे आम्ही नाममात्र उमेदवार असून ही निवडणूक जनतेनेच हातात घेतली असून जनताच सरकार उलथवून टाकेल अशी टीका केंद्र सरकार आणि भाजपवर केली आहे.
निवडून येतील, तुम्हाला काय वाटतं?
असं आहे की ही निवडणूक खरोखरच जनतेनं आपल्या हातामध्ये घेतलेली आहे. त्याचं कारण असं आहे की गेल्या दहा वर्षामध्ये, दहा वर्षापूर्वी जनते खूप मोठ्या विश्वासानं देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना संधी दिली. परंतु थोडक्यात सांगायचं झालं तर आज देशाचे पहिले पंतप्रधान माननीय पंडित जवाहरलाल नेहरू हे आज आपल्यामधून जाऊन किती वर्ष आली? साठ वर्षे झाली. नंतरच्या पंतप्रधान कैलासवासी इंदिरा गांधी जाऊन तेहतीस वर्षे झाली. त्याच्यानंतर आता राजीव गांधी जाऊन, इंदिरा गांधी जाऊन तेहतीस नाही चाळीस वर्ष झाली. राजीव गांधी जाऊन राजीव गांधी जाऊन तेहतीस वर्ष झाली. अरे देशाच्या माजी पंतप्रधानांबद्दल तुम्ही टीका टिप्पणी आरोप करून सत्तेवर आलात, इथपर्यंत ठीक आहे, पण सत्तेवर आल्यानंतर तुम्ही त्यांचा आदर राखायला पाहिजे होता आणि आपलं काम सांगायला पाहिजे होतं. पण आपली मन की बात, मन की बात, मन की बात, याचा अर्थ असा झाला की मी म्हणेन, मी बोलेन तेच खरं, मी ठर बांधीन ते तोरण आणि मी ठरवीन ते धोरण. पण या देशातली जनता जागरूक आहे, सुजाण आहे, चौकस आहे. त्यांना कळून चुकलं की या माणसाला आणखीन जर आपण संधी दिली तर देशाचं वाटोळं तर झालेलंच आहे, पण पार देश रसातळाला जाईल. आणि म्हणून आम्ही नाममात्र उमेदवार आहोत, आघाडी म्हणून आम्ही उमेदवार आहोत, परंतु ही निवडणूक जनतेनंच हातामध्ये घेतलेली असल्यामुळं आम्हाला आमचे उमेदवार निवडून येण्याची यत्किंचितही चिंता नाही.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.